मारली जाते, केवळ डोक्यावर पालखी आहे.
Vivek Pawar, hats off to you. Thank you. आपण काही बुद्धी चालवण्याची काही गरज नाही, विवेक आहेत. <laughs> अतिशय सुंदर. फार कमी प्रेक्षक असतात, अर्थात बऱ्याच जणांनी तो प्रयत्न केलेला आहे. विवेक एक नेतृत्व करणारा असतो, तरी बाकीच्यांनी सुद्धा कुठे ऐकाय केलेली नाहीये.
वैभव रहाटे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे.
वैभव रहाटे शंभर रुपये. ढोलाचा सूर बदलतोय, अतिशय छान, अतिशय छान पद्धतीने आपण पाहिलं.
फार छान ढोल वादन या ठिकाणी. या ठिकाणी डाव्या हाताचा वापर ढोलवाले जास्त करताना दिसतात या डोक्यावर.
जी काठी वापरली जाते त्याला आता आपल्याकडे कुडपण म्हणतात, आता बाकी ठिकाणी काय म्हणतात ते माहिती नाही मला. ते प्रत्येक ठिकाणी कदाचित वेगळाही शब्द असू शकेल. आपल्याकडे कुडपण म्हणतात, पिंपरला काय म्हणतात? कुडपणच म्हणतात. ती काठी कशाची असते हे आपल्याला माहिती आहे का? ज्या पद्धतीने ती काठी वापरली जाते त्याचा एक वेगळा आकार देखील असतो. आमच्या भागामध्ये चिपळूणमध्ये त्याला कुडपण म्हणतात. चिपळूणचा छबिना फार लोकप्रिय आहे. पिंपरचा संकासूर किंवा या भागातला संकासूर लोकप्रिय आहे. काही ठिकाणी खेळ सुधीर रहाटे. मंडळी दमलेली नाहीये. ज्या पद्धतीने मला वाटलं होतं की या ठिकाणी थांबलेले असतील,
मला वाटलं संघ संपतील, परंतु हे काय बक्षिस द्यायचे संपायचे नाही. एकंदर चित्र असं दिसतंय. अतिशय दर्दी कलाकार हे प्रेक्षक आहेत या ठिकाणचे.
यजमानाने कुठे या ठिकाणी हायगाय केलेली नाही, ते चांगले.
निश्चितच सोमजाई मातेची कृपा आहे त्यांच्यावर.
आणि विशेष करून मुंबईकर आणि ग्रामस्थ दोन्ही जे प्रेक्षक आहेत दोन्ही हायगाय करत नाहीये.
सोमजाई मातेने यांना भरभरून दिलंय आणि म्हणूनच हे या कलाकारांना भरभरून देत आहेत.
आणि त्यांना आपण असं साकडं घालून समजायला की या ठिकाणी जे आहे त्यांनी त्यांना जे मिळतंय ते भरभरूनच मिळावं.
निश्चित प्रशांत, सोमजाई मातेचा वरद हस्त या पिंपरवासियांवर आहे आणि इथून पुढे तो राहणारच आहे. उत्तरोत्तर त्यांची भरभराटच होत राहणार आहे, कारण तिच्या नावाने ते कार्यक्रम होतो.
आणि एक गोष्ट लक्षात घ्या, आपण दिलं कुणाला दिलं तर ते आपल्याला परत मिळतं, ही त्यांना चांगलं माहिती आहे.
आपण एक पटीन दिलं तर परमेश्वर आपल्याला दहा पटीन देत असतो.
येस येस, अतिशय छान पद्धतीने पुन्हा एकदा कुशोडे संघासाठी आपण पाहतोय छान पद्धतीने निशाणवाला.
या ठिकाणी सुधीर मोरे यांच्या सुशील मोरे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
बरेचसे चेहरे मुंबईत दिसत आहेत.
पुन्हा एकदा ढोलाची गती वाढलेली आहे. तसेच या ठिकाणी नृत्याचा आता ठोका वाढत चाललेला आहे. बघूया या ठिकाणी अंतिम टप्प्यापर्यंत हा संघ आलेला असणार आहे.
हो, छान
ढोलाने गती घेतलेली आहे, नृत्याने गती घेतलेली आहे.
प्रकाश मोरे, पिंपर आणि मोरे वेगळं पाहताय. प्रत्येक संघावर प्रेम केलं या इथल्या माणसाने, प्रत्येक संघावर.
निश्चितच. आणि मला वाटतं अजून जे दोन संघ आहेत त्यांना देखील अशा प्रकारचं भरभरून असं प्रेम मिळणार आहे, यात वाद नाही. कारण सगळे संघ हे आपल्याकडे पाहुणे आलेले संघ आहेत आणि कोणालाही नाराज करायचं नाही असं या ग्रामस्थांनी ठरवलेला आहे. निश्चितच चांगला प्रयत्न आहे त्यांचा.
पन्नास रुपये.
या ठिकाणी रथ केला जातोय, अतिशय सुंदर रथ आहे. विवेक शेठ पवार यांच्याकडून पुन्हा एकदा कुशिवडे संघासाठी पन्नास रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. विवेक शेठ या ठिकाणी मनमुराद आनंद लुटतायत या स्पर्धेचा, संपूर्ण कुटुंबासमवेत ते आनंद लुटतायत.
अतिशय सुंदर कार्यक्रम आपण पाहतोय पिंपरमध्ये.
या ठिकाणी मनोरा केला जातोय. एकावर एक दोन कलाकार आहेत, वरच्या कलाकारांच्या खांद्यावर पालखी आहे आणि तालबद्ध नृत्य होत आहे. या ठिकाणी निशाणवाला ढोलानं फडकायला लागलेला आहे. झांजवाला छोटा कलाकार त्याच्या मागे ठुमकताना दिसतोय. ढोलाची गती वाढत चाललेली आहे.
शेवटची पाच मिनिटं शिल्लक.
कुशिवडे संघ तुमच्यासाठी पाच मिनिटं
काउंटडाऊन सुरू झालेले कुशिवडे लक्षात ठेवायचं आहे. शेवटची पाच मिनिटं शिल्लक आहेत.
वेगळे करणार. नक्की ढोलाने गती घेतलेली आहे, नृत्य कलाकारांनी गती घेतलेली आहे. बघूया काय होत आहे. पुन्हा एकदा ढोलाचा टोका बदलला जातोय. या ठिकाणी वेगळा मनोरा रचण्याचा प्रयत्न आहे. मला वाटतं ढोलाची गती बदललेली आहे, त्यांनी वेगळा ताल धरलाय. चार कलाकार खाली झोपलेले अर्ध्या प्रकारे आणि चार कलाकार तालबद्ध नृत्य करतात. या ठिकाणी पालखी खांद्यावर दोघांची आहे. सुंदर. शेवटची चार मिनिटं शिल्लक. कुशिवडे संघ शेवटची चार मिनिटं शिल्लक. पुन्हा एकदा कलाकारांनी उलट्या बाजूने या ठिकाणी पालखीला पालखीच्या खुराला हात दिलेला आहे. अतिशय चांगले अनुभवी असे या ठिकाणी काही याच्यामध्ये कलाकार दिसत आहेत. अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचलेले आहे. चला चिवेली संघ आपण मैदानाकडे या. चिवेली संघ मध्ये आलेले आहेत, नृत्य कलाकार गतीमध्ये आलेले आहेत. या ठिकाणी निशाणवाला ढोलाने नृत्य करताना दिसतोय, सांजवाला त्याच्या पाठोपाठ आहे. पुन्हा एकदा अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचलेला कुशिवडेचा हा संघ. अतिशय सुंदर परफॉर्मन्स आतापर्यंत सगळ्या संघांनी केलेला आहे. यानंतर आपल्या समोर येणार आहे तो वाघेश्वरी चिवेली संघ आणि त्यानंतर शेवटचा संघ असणार आहे सुकाई कणकाई शिरळ. पुन्हा एकदा ढोलाची सूर बदलला जातोय. तीन मिनिटं शिल्लक. कुशिवडे संघ शेवटची तीन मिनिटं शिल्लक. या ठिकाणी पुन्हा ढोलाचा धोका बदलला जातोय. पारंपरिक जे आपलं वाद्य आहे शिमग्यामध्ये जे वाजवलं जातं,
मुलांचा सूर वेग मारतोय. अतिशय छान पद्धतीने आपण पाहतोय. निशाणवाला रंगात आलाय. साज या ठिकाणी पाहतोय छान पद्धतीने. पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी आपण पाहतोय वाद्य कुशिवडे संघाचं.
या ठिकाणी निशाणवाला खऱ्या रंगात आलेले प्रश्न अंतिम टप्प्यामध्ये, आणि त्यालाही माहिती आहे बहुधा निशाणवाल्यासाठी पुन्हा ढोलाचा धोका बदललेला आहे या ठिकाणी.
हो, नमनाचा यावेळेला दरबार.
अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचलेला आहे हा. शेवटची दोन मिनिटं शिल्लक. कुशिवडे संघ दोन मिनिटं शिल्लक.
लास्ट टू मिनिट, क्या बात.
या ठिकाणी अतिशय सुंदर ढोलाच्या तालावर डिस्को थोडासा करण्याचा प्रयत्न.
काकडी आणि डिस्को असं ते आपल्याला पाहायला मिळतंय. निशाणवाला छान या ठिकाणी आपण पाहतोय, अतिशय सुंदर
आता काही मिनिट केवळ अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचलेला आहे हा संघ. सुंदर परफॉर्मन्स आतापर्यंत सादर झाला. बघूया शेवटच्या टप्प्यात काय होतंय. ढोलाने गती घेतलेली आहे. आता ढोलाचा सूर बदललेला आहे या ठिकाणी, नृत्याचा प्रकार बदललेला आहे. अंतिम टप्प्यापर्यंत कुशिवडे संघ येऊन पोहोचलेला आहे. शेवटचं मिनिट शिल्लक, शेवटचं एक मिनिट शिल्लक, शेवटचं मिनिट कुशिवडे संघासाठी.
डबल काठीचा वापर निशाण या ठिकाणी
या ठिकाणी सोमजाई मातेची पालखी उंचावर तिला वंदन केलं जात आहे. शेवटचं वंदन असणार आहे कुशिवडे संघाकडून. अंतिम टप्प्यापर्यंत काही सेकंद शिल्लक आहेत या ठिकाणी कुशिवडे संघाची. आणि अतिशय सुंदर असा परफॉर्मन्स
अतिशय सुंदर, जोरदार टाळ्या जाऊ द्या कुशोडे संघासाठी.
कुशिवडे जेरी सांडलेला आहे, सगळ्या मानवानं जेरी सांडलेला आहे. आणि या महिषासूर राक्षस उन्मत्तपणे सगळीकडे आपला वावर सुरू केलेला आहे, खूप माजलेला आहे. आणि त्याचा आता हा शेवट कसा करायचा, या महिषासुराला कशा प्रकारे जखडून ठेवायचं किंवा कशा प्रकारे त्याचा शेवट करायचा हा सगळ्या देवांना प्रश्न पडलेला असतो. तेवढ्यात माता पार्वती हिला देव विनंती करतात की माते तूच आता या राक्षसाचं काहीतरी कर. त्यावेळेला माता पार्वती ही म्हैसूरमध्ये येते. हा जो राक्षस आहे तो म्हैसूरमध्ये असतो. या महिषासूर राक्षसावरूनच त्या गावाला म्हैसूर हे गाव पडलेलं आहे. आणि याचा वध करण्यासाठी म्हणून माता पार्वती ही वाघावर बसून आलेली आहे. या ठिकाणी तिच्या हातामध्ये त्रिशूल आहे, भगवान शंकराचं त्रिशूल तिने हातामध्ये घेतलेलं आहे आणि ती वाघावर बसून या महिषासुराची वाट पाहते. बहुधा तो महिषासूर तिच्या जवळ जाणार आणि महिषासुराचा वध या ठिकाणी हा चिवेली संघ सादर करतोय आपल्या समोर. एक सुंदर देखावा त्यांनी या ठिकाणी सादर करतायत. महिषासूर राक्षस अतिशय उन्मत्तपणे या ठिकाणी वावरताना दिसतोय. बऱ्याच ब्राह्मणांची, बऱ्याच लोकांची, बऱ्याच देवतांची त्यांनी हत्या केलेली आहे. आणि महिषासुराचा वध करण्यासाठी माता पार्वती या ठिकाणी सज्ज आहे. माता पार्वती जेव्हा गेले, माता पार्वती त्रिशूळ मारते आणि महिषासुराचा वध करते आणि म्हणून तेव्हापासून तिला महिषासूर मर्दिनी असं संबोधलं जात आहे. अतिशय सुंदर देखावा या ठिकाणी त्यांनी सादर केला आहे. प्रेक्षक या ठिकाणी सुंदर देखावा सादर झालेला आहे चिवेली संघाचा, वाघेश्वरी चिवेली.
संघ जो आहे तो काहीतरी वेगळं करून आलेलं दिसतं असं मला वाटतंय. स्लो मोशन राघव, क्या बात है,
अतिशय सुंदर. हा दिशानवाला बघा स्लो मोशन मध्ये एंट्री करताना दिसतोय. छोटासा कलाकार आहे,
dance India dance.
सलाम आहे त्याचा तुम्हाला.
Slow motion Raghav पाहिलेला आहे.
शेवटपर्यंत फटाक्यांची आतषबाजी देखील चालू आहे. अतिशय सुंदर असं नीटनेटकं नियोजन केलेलं आहे या ठिकाणी पिंपळ ग्रामस्थांनी. पहिलं वंदन असणार आहे सोमजाई मातेला या ठिकाणी मानाचा पासोडा निश्चित त्यांच्याकडून अर्पण केला जाणार आहे. सोमजाई मातेची पालखी या ठिकाणी वरती घेतली जाते.
ज्यावेळेला या देवतांची पूजा केली जाते त्यावेळेला अशा प्रकारचं वाद्य वाजवलं जातं.
निश्चितच
या वाद्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. हा नमस्कार आहे.
दुपारतीचं वाद्य असं म्हटलं जातं आपल्याकडे याला. ज्या वेळेला घाट दुपारत होते त्यावेळेला आमच्या चिपळूण पट्ट्यामध्ये अशाच प्रकारचं वाद्य वाजवलं जातं.
त्यामध्ये अजूनही ती डबल जी काठी पडते परंतु ती अजूनही वेगानं वाढते, परंतु ती तेवढा वेळ नाहीये आता ढोल वादकाकडे.
या ठिकाणी रथावर स्वार होऊन हा कलाकार या सोमजाई मातेला मानाचा पासोडा अर्पण करण्यासाठी, हा मानाचा पासोडा असणार आहे तो वाघेश्वरी चिवेली मातेकडून, वाघेश्वरी नृत्य पथकाकडून.
या स्पर्धेत आम्ही सहभागी झालोय, आम्हाला बळ दे.
या ठिकाणी कलाकार पालखी फिरवताना दिसतोय. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.
सुंदर, क्या बात है.
या स्पीड मध्ये पालखी फिरवणं हे तितकंसं सोपं नाहीये मित्रांनो. आणि
ओके ओके, जो संघ करणार नाही त्या संघाला या स्पर्धेत फार मोठी संधी मिळणार नाही, हे अगोदरच आहे.
ठिकाणी सादर केला जाणार आहे एक जबरदस्त देखावा या ठिकाणी सादर होतोय. सुकाई चणकाई देवस्थान शिरळ हे पालखी नृत्य या ठिकाणी अफजल खानाचा वध हा नृत्य सादर करण्यासाठी येतोय. जो उभा राहिला आणि म्हणाला, कोण शिवा, मैं शिवा को पकड के लाऊंगा. आणि अफजल खानाने या ठिकाणी प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवरायांची भेट घडवून आणण्यासाठी एक या ठिकाणी कार्यक्रम आखला. त्याच्या मनामध्ये कपट होतं आणि त्या कपटामध्ये असं त्यांनी ठरवलं होतं की ज्या वेळेला शिवबा आपल्या मिठीत येईल त्यावेळेला शिवबाचा शेवट करायचा. परंतु छत्रपती शिवबा हे त्या वयात देखील धूर्त होते. त्यांनी जाणलं होतं की अफजल खानाच्या मनामध्ये काहीतरी काळेबेर आहे, म्हणून ते देखील गनिमी काव्यानं अफजल खानाच्या भेटीसाठी आले होते. एका बाजूने शिवबा येत आहेत, अफजल खानाच्या मनामध्ये काळेबेर आहे. तो बघतोय की शिवबा बरोबर कुणी नाहीये, परंतु शिवरायांनी आपले जे सहकारी होते ते पाठीमागे ठेवले होते. अफजल खान म्हणतोय, आओ शिवबा, आओ आओ. अतिशय मनामध्ये त्याच्या काळेबेर आहे. शिवराय देखील त्याच्याकडे जात आहेत. शिवबाने ओळखलेलं आहे.
आओ शिवबा गले मिल जाओ, गले मिल जाओ. आणि शिवबाला त्याने मिठीत घेतलाय आणि त्याने आपल्या गनिमी काव्याने शिवबाच्या पाठीमध्ये या ठिकाणी खंजीर खुपसलाय. शिवबाने ओळखले, त्याने आपल्या या ठिकाणी कोतळा काढलेला आहे तो खानाचा. अतिशय सुंदर या ठिकाणी खान गतपान झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. अतिशय सुंदर देखा या ठिकाणी शिरळ पालखी नृत्याने सादर केलेला आहे. यांची ही केवळ तिसरी स्पर्धा आहे, परंतु एक उमद्या मताचा, उमद्या नेतृत्वाचा हा संघ आहे. अतिशय जिद्द आहे त्यांच्याकडे आणि त्या जिद्दीनेच, आणि मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे पिंपरच्या मोऱ्यांच्या आग्रहाखातर ते या ठिकाणी आपल्या भावकीच्या विनंतीला मान देऊन आलेले आहेत आणि या स्पर्धेतला शेवटचा परफॉर्मन्स ते या ठिकाणी सादर करतात. निश्चितच ते शेवट हा गोडच करून जाणार आहेत या ठिकाणी, यात काही शंका नाही. शिरळ सुकाई चणकाई पालखी नृत्य पथक शिरळ हे या ठिकाणी आपली कला सादर करतात. त्यांचं टायमिंग सुरू होत आहे. या ठिकाणी शेवटची वीस मिनिटं त्यांच्यासाठी असणार आहेत आणि या स्पर्धेतला हा शेवटचा संघ आहे. सुंदर देखावा त्यांनी या ठिकाणी सादर, मानाचा पासोडा अर्पण केला जाणार आहे. या ठिकाणी सोमजाई मातेसाठी सन्मानाने पासोडा अर्पण केला जाणार आहे आणि हा पासोडा असणार आहे तो अर्थातच शिरळची ग्रामदेवता सुकाई चणकाई मातेकडून. या ठिकाणी मी तर म्हणेन की सुकाई मातेचे हे कलाकार रथावरून आरूढ या ठिकाणी रथ तयार करतायत आणि या रथावरून हा कलाकार सोमजाई मातेला नमस्कार करण्यासाठी, सोमजाई मातेच्या भेटीसाठी आपल्या देवीकडून घेऊन आलेला हा पासोडा तो या ठिकाणी सोमजाई मातेला अर्पण करणार आहेत. या ठिकाणी शिरळचे हे कलाकार, शिरळची सुकाई माता आणि पिंपरची सोमजाई माता यांचा या ठिकाणी भेट होते असं आपण म्हणूया. सुकाई मातेच्या वतीने आलेला हा पासोडा या ठिकाणी सोमजाई मातेला अर्पण केलेला आहे. ढोलांना सुरुवातीला मंद या ठिकाणी स्वर घेतलेला आहे ताशेवाल्याने आणि आता हळूहळू ढोलाची गती वाढत निश्चितच सुरुवातीला एका हातामध्ये निशाण आहे आणि एका हाताने पालखी पकडलेली आहे. सुरुवात अतिशय सुंदर झालेली आहे शिरळ संघाची. या स्पर्धेतला हा शेवटचा संघ आहे. फारच सुंदर नौका संघ आहे. मी मगाशीच म्हटलं त्यांची केवळ ही तिसरी स्पर्धा आहे, परंतु नव्याने उदयास आलेला संघ आहे. भविष्यात हा संघ देखील मोठमोठ्या संघांना निश्चितच चॅलेंज देणारा असा संघ ठरणार आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा पारंपरिक वाद्य वाजवले जात आहे. पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी पालखी नृत्य केले जात आहे. निशाणवाला सगळ्यांच्या पुढे आहे, त्याच्या पाठोपाठ झांजवाला आहे, त्यानंतर ढोलवाले, ताशेवाला आणि हे पालखी नृत्य नृत्य करणारे हे कलाकार.
ही पालखी नाचत असताना प्रशांत, या पालखीमध्ये जे घुंगूर आहेत किंवा झांज आहेत त्यांचा आवाज देखील चांगल्या प्रकारे खणखणत आवाज या ठिकाणी हा जो चाल आहे ही ती या ठिकाणी घेतली जाते. दोन्ही कलाकार खांद्यावर पालखी थोडीशी उडवली जाते.
त्याचबरोबर आपण पाहिलेलं की शिरळचा हा संघ आहे, नौका संघ आहे. ही जी पालखी आहे त्याचा जो कोंब आहे तो दहा फुटाचा आहे. त्या अनुषंगाने रिंगण बनवलं बनवण्यात आलेला आहे आणि त्याकरता मार्गदर्शन करणारी मंडळी अतिशय तज्ञ आहे, स्वतः त्यांना मदत करणारी आहे. दहा फुटाचा हा कोंब आहे आणि छान यावेळेला पालखी देखील सजवण्यात आलेली आहे. नौका संघ आहे, अतिशय छान पद्धतीने परफॉर्म करतोय आणि त्यामुळे खूप म्हणजे मेहनत घेतलेली आहे, खूप मेहनत घेतली.
फारच छान आहे
मग फटाक्याची आतषबाजी आपण पाहतो उजव्या बाजूला जी होते, प्रत्येक संघाला या ठिकाणी मला वाटतं ते संयोजकांच्या वतीनं हा प्रयत्न केला गेलेला आहे. त्यानंतर आपण पाहूया या पालखीमध्ये ज्या पद्धतीने आपण पाहतोय ही पालखी किती जड असू शकते. मी या ठिकाणी जी जड आहे, वजन किती असू शकते या पालखीचं, वजन किती आहे अंदाजे, किती वजन असू शकेल, किती वजन असू शकतं या पालखीचं? पन्नास किलो, पन्नास किलो वजन, तर कमीत कमी पन्नास किलो अंदाजे सांगितलेलं आहे, तरी सुद्धा
प्रशांत, पन्नास किलो वजन हे त्या लाकडी पालखीचं झालं. शिवाय त्याच्या आतमध्ये असलेले देवतांची रूपी, त्यांचे दागिने, त्याशिवाय ते हार, या सगळ्यांचं मिळून जर तू वजन केलं तर मला वाटतं ऐंशी ते पंच्याऐंशीच्या पुढे निश्चितच
कमीत कमी चार रुपये आतमध्ये आहे. ते बहुधा चांदीची आहेत की सोन्याची आहेत ते पण आपण चांदीची आहे, चांदीची आहे.
चांदीची रूप.
सगळी माहिती देण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. चांदीची रुपयात या देवीचा जो महिमा आहे, जी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचणं देखील फार गरजेचं आहे. फक्त पालखी स्पर्धा होणं हा एक भाग आहे, त्या पलीकडं समोर जे मंदिर जे आपण पाहतो ते देखील अतिशय सुंदर आहे, छान पद्धतीनं समोर आपण पाहतोय. आपण पाहतो या या ज्या पालखी आहे या पालखीमध्ये जी चार दैवत आहेत, वैभव,
अतिशय सुंदर हा एक वेगळा प्रकार आहे. दोन्ही हात उंच करून नाचवण्याचा प्रयत्न आहे.
जी चार दैवत आहेत श्रद्धास्थान आहेत, त्यापैकी सोमजाई, थोरली चंडिका, मानाई आणि धाकटी चंडिका अशा प्रकारची.
आणि याशिवाय या पालखीमध्ये सगळ्यात सेंटरला सोमेश्वराचे एक पिंड म्हणून त्याचं जे स्थान त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेलं आहे ते सगळ्यात पुढे आहे. अतिशय सुंदर सजवलेली अशी ही पालखी आहे. आणि या देवस्थाना किंवा या सोमेश्वराबद्दल जामसूदवासियांची देखील श्रद्धा खूप चांगली आहे त्याच्यावर. पुन्हा एकदा या ठिकाणी
आणि आणि प्रत्येक वेळा आपण म्हणतो आजूबाजूला जी गावं असतात त्याचं काही ना काही नातं हे म्हणजे एखादा समजा ही पालखी असेल, भाऊ बहीण अशा प्रकारचं नातं सुद्धा आपण पाहतो.
नाही, हे तर असतं प्रत्येक गावात एक कुठली तरी कोणाची बहीण असते, कोणाची तरी भाऊ असतो. आणि पूर्वीचा जामसूद आणि पिंपर हे एकच गाव आहे.
म्हणजे जसं आपण आपल्यामध्ये जे माणसामध्ये माणसामध्ये ज्याच्या प्रकारचं नातं असतं तसं या देवतामध्ये सुद्धा भावाचं बहिणीचं हे नातं हे असतंच.
या ठिकाणी पुन्हा एकदा आता मात्र अतिशय सुंदर या ठिकाणी नृत्य पाहायला मिळतंय. थोडासा डिस्को या ठिकाणी पाहायला मिळतोय. ढोलाची गती वाढली.